मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur आणि Life Catalyst Private Limited ही आमची कंपनी सदैव कमिटेड असते की आम्ही असे व्यावसायिक प्रोग्राम्स किंवा वर्कशॉप्स आपल्यासमोर आणू किंवा व्हिडिओज आणू, जेणेकरून आपला व्यवसाय हा अधिक चांगला लेवलला पोहोचला पाहिजे, तुमचं अधिक अधिक उन्नती झाली पाहिजे, प्रगती झाली पाहिजे. मित्रांनो, व्यावसायिकाचं एक नेहमीच स्वप्न असतं की त्याचा व्यवसाय हा ऑटोमोडवर गेला पाहिजे किंवा सुरुवातीला त्याला व्यवसायाची निर्मिती करत असताना सुप्तावस्थेत त्याला कुठेतरी हे आतमध्ये असतंच की हा व्यवसाय एक ना एक दिवस या स्टेजला पोहोचेल की मला आपोआप पैसे द्यायला लागेल आणि वेळ भरपूर असेल ऑफकोर्स. मित्रांनो, हे सहज शक्य आहे. तुम्ही जर पाहत असाल तर आज जगामध्ये असंख्य व्यवसाय असे आहेत की ज्यामध्ये ओनर कोण आहे किंवा तो कुठे आहे हे माहीत नसलेले व्यवसाय पण सुस्थितीत चालू आहेत. अगदी तुम्ही जेवढ्या ब्रँडेड शोरूम्स आहेत तिथे जाऊन बघा, त्याच्या ओनरचा तिथे कुठेही अधिकृतरित्या तुम्हाला वावर आढळणार नाही. मॅकडोनाल्डच्या तर 38,000 ब्रांचेस आहेत. रे क्रॉकचा आणि मॅकडोनाल्डचा काय संबंध आहे हे पण बऱ्याचशा लोकांना माहीत नाही. किंवा अगदी आपले पण लोकल ब्रँड्स घेतलं तर चितळे आहेत किंवा आता PN गाडगीळसारखे सोनं विकणारे पण ब्रँड्स निर्माण झालेले आहेत. आपल्याकडे अशा येवले चहा आहे, सो रेमंड्स आहे, अशा असंख्य ब्रँड्स आता हळूहळू हळू या फ्रँचाईज मॉडेलमध्ये किंवा ऑटोमोडवर जाण्यामध्ये सक्सेसफुल झालेले आहेत. पण या व्यवसायानी सगळ्यात महत्त्वाचं, व्यावसायिकांनी सगळ्यात महत्त्वाचं एक सूत्र जे निर्माण केलं ते आपल्याला लक्षात घेण्याची गरज आहे. बरीचशी जणं आपला व्यवसाय जो निर्माण करतात ते स्वतःभोवती स्वतःला सेंटरमध्ये ठेवून तो व्यवसायाची सगळी आखणी करतात. इनफॅक्ट तुमचा व्यवसाय जर तुम्हाला मल्टिप्लाय करायचा असेल तर तुम्हाला व्यवसाय असा निर्माण करायला हवा ज्याच्या सेंटरला तुम्ही नसाल, तो व्यवसाय तुमच्याशिवाय चालला पाहिजे, तरच तो तुमच्याशिवाय चालेल. तुम्ही जर प्रत्येक ठिकाणी मी महत्त्वाचा आहे हे जर पकडून तुमच्या सगळ्या सिस्टम्स आणाल तर त्या सिस्टम्स तुमच्याकडे किती हजार माणसं जरी काम करत असेल तरी पण ती वन मॅन कंपनीसारखेच काम करेल. त्यामुळे एक लक्षात घ्या, तुम्ही ज्यावेळेस सिस्टम्स डेव्हलप करत आहात त्यावेळेस पहिलं विचार करा की हे यामध्ये मी कुठेच नसलो पाहिजे, मी सेंटरला नसलो पाहिजे. This should run itself. मग त्यासाठी जो काही रिसर्च करावा लागेल सुरुवातीला, जो काही विचार करावा लागेल, अगदी मॅकडोनाल्डचं उदाहरण घ्यायचं झालं तर रे क्रॉकनी सुरुवातीला डिझाईन करत असताना लोणचं कुठल्या बाजूला असावं, पिकल कुठल्या बाजूला असावं, म्हणजे तो कस्टमर सर्व होताना ते अंगावर पडणार नाही, इथपर्यंत छोट्या छोट्या गोष्टीचा रिसर्च केलेला आहे. ती जी टिक्की आहे ती किती डिग्रीला, किती टेम्परेचरला, किती वेळ उकळत ठेवावी लागेल याचा पण रिसर्च केला. म्हणजे मॉइश्चर कंटेंट किती वेळ किती राहील, किंवा जे फ्राईज दिल्या जातात फ्रेंच फ्राईज, त्या देण्याकरता किती डिग्रीला त्याला फ्राय करावं, कुठल्या प्रकारचा बटाटा असावा, या प्रत्येक गोष्टीवर त्यांनी रिसर्च केलेला आहे मित्रांनो.
हे ज्यावेळेस केलं जातं आणि हे लिहिलं जातं, ह्याची प्रोसेस लिहून काढली जाते, त्यावेळेस ती प्रोसेस स्वतःला रिपीट करते आणि एकदा प्रोसेस स्वतःला रिपीट करायला लागली की व्यवसाय हा तुमच्याशिवाय चालायला लागतो. शेवटी बिझनेस हा एखाद्या इंजिनसारखा डिझाईन झाला पाहिजे, त्याच्यातल्या छोट्या छोट्या गोष्टीचं पण तुम्ही डिझाईन केलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही जर व्यवसायाला ऑटो मोडवर आणणार असाल तर तुम्हाला पहिले हे लिहून काढावं लागेल की तुमच्या व्यवसायाचे कॉम्पोनंट्स काय काय आहेत ज्याला तुम्हाला ऑटो मोडवर आणायचं आहे. इनफॅक्ट आम्ही 9 बिझनेस फंडामेंटल्स नावाचा एक प्रोग्राम करतो, त्यामध्ये हेच शिकवतो की असे काही फंडामेंटल गोष्टी आहेत ज्या तुम्हाला ऑटो मोडवर आणायच्या आहेत, सो that तुम्ही तुमचा व्यवसाय हा तुमच्याशिवाय चालू शकेल. अर्थात ही एक लक्षात घ्या, ही एक भावना ओव्हरकम करत असताना बऱ्याचशा जणांना त्रास होतो की माझ्याशिवाय व्यवसाय चालणार, माझे सर्व हक्क जर मी सोडून दिले तर कसं चालेल. मित्रांनो, तुमचा हक्क, तुमचा जो काही त्यावर मधला स्टेक आहे ना, तो तुमच्या बॅलन्स शीटमध्ये दिसला पाहिजे. दररोज किती लोक तुम्हाला गुड मॉर्निंग म्हणतात, किती लोक तुम्हाला गुड आफ्टरनून म्हणतात, किती लोक रिपोर्टिंग करतात, यावर तुमचे हक्क समजून घेऊ नका. तुमचा खऱ्या अर्थाने तुमचं reflection of your power should be shown in the balance sheet. Balance शीटमध्ये तुमचा अधिकार दिसला पाहिजे. तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत तिथे तुमचा तो स्टेक काय आहे तो महत्त्वाचा आहे. अन्यथा तुम्ही व्यवसायाच्या तिथे जाऊन मी महत्त्वाचा हे जर कराल तर सिस्टम बिल्ड नाही होणार. मी परवाच आमच्या एका पार्टिसिपंट्सच्या आउटलेटला गेलो होतो आणि त्यांचं कौतुक करत होतो की तुम्ही असं एक व्यवसाय निर्माण केला आहे जिथे तुम्ही कोण आहात हे पण माहीत नाही. ते म्हणाले, खरं आहे सर, मी आत्ता मागच्या तास दीड तासापासून इथे आलो आहे, 8 दिवसानंतर आलो आहे, कोणालाच माहीत नाही आहे कस्टमरला की हा ओनर आहे. त्यांना असं वाटतं हे सगळं व्यवस्थित चालू असलेलं आउटलेट आहे आणि त्या ओनरची गरजच नाही आहे, स्टाफ is handling everything. ज्यावेळेस व्यवसाय अशा पद्धतीने जायला लागतात त्यावेळेस ते ऑटोमोडवर जायला लागतात. तर आज मला तुम्हाला एकच सांगणं आहे की तुमच्या बिझनेसचे कॉम्पोनंट्स लिहून काढा, स्वतःला त्यामध्ये कुठेही न आणता त्याच्या प्रोसेस लिहून काढा आणि त्या प्रोसेस स्वतःहूनच स्वतःला कशा रिपीट करतील यावर थोडंसं भर द्या, त्याचीच प्रॅक्टिस करायची. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूया. मी असंख्य व्हिडिओ असे तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे, कारण आमची कमिटमेंट आहे की भारत ज्यावेळेस तिसऱ्या नंबरची इकॉनॉमी, दुसऱ्या नंबरची इकॉनॉमी होण्याकरता जात आहे, त्यावेळेस आपला व्यावसायिक सुदृढ झाला पाहिजे. व्यावसायिक हा ज्याच्याकडे टाईम आणि मनी ह्या दोन्ही असल्या पाहिजे. लाईफ कॅटलिस्टच्या कमिटमेंटला आपली पण साथ हवी आहे. हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. जर तुम्ही आत्तापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.